स्वागत. सर्व शेतकरी बांधव, सर्व संचालक मंडळ, कडा सहकारी महेश सहकारी साखर कारखाना लिमिटेड कडा, शेतमजूर, शेतकरी, ऊस उत्पादक, आपल्या सर्वांना विनंती आहे का आपण या ठिकाणी स्थानापन्न व्हावं, बसून घ्यावं. आदरणीय आपल्या सर्वांचे नेते, आपल्या गाणारे जे आमची कंपनी आहे, आपल्याला विनंती आहे का आपण या ठिकाणी दोन गीतं सादर करावी. हे पहा, या ठिकाणी एकदा मी घोषणा देतोय, आपण सगळ्यांनी घोषणा द्यायच्यात. धोंडे साहब तुम आगे बढ़ो, धोंडे साहब तुम आगे बढ़ो, धोंडे साहब तुम आगे बढ़ो. या काला या ठिकाणी शेतकरी गीतावाले गाणारे, आपण या साहेबांची विनंती, आपल्याला सूचना आहे का या ठिकाणी दोन गीतं सादर करायची. साईडला जे आहेत माझ्या डाव्या बाजूला, तर आपण सर्वांनी खाली बसून घ्या, सर्वांनी खाली बसा. हे पहा, पुन्हा जागा मिळणार नाही, अजूनही भरपूर लोक येत आहेत. आपण आताच आपल्या जागेवर बसून घ्या. महिला मंडळाला विनंती आहे, गर्दी होत असेल तर समोर बसा. हा, गाणाऱ्याला मोकळी जागा सोडा, तुम्ही खाली बसा. समोर ते दिसू द्या ना त्यांना, दिसले पाहिजे ना ते. शाहिरांना शाहीर दिसले पाहिजे, समोरचे खाली बसा. आपण सर्वांनी बसून घ्यायचे. धरणे आंदोलन या ठिकाणी आपण बीड जिल्ह्याचे कलेक्टर कचेरीवर आपण या ठिकाणी धरणे आंदोलन करत आहोत. अगदी साहेबांनी आपल्याला सूचना दिलेल्या आहेत का आपण हे शांततेमध्ये आंदोलन हाताळायचं आहे. आपण सर्वांनी बसून घ्या. चला, हे पहा, चहाच्या हॉटेलमध्ये बाहेर कोणी पाणी प्यायला जरी कार्यकर्ते गेले असतील तर आपल्याला विनंती आहे का आपण या ठिकाणी या पॅन्डलच्या समोर येऊन स्थानापन्न व्हायचे, बसायचे आणि या आंदोलनामध्ये सहभागी व्हायचे. बाहेर कुणी हॉटेलमध्ये वगैरे बसायचे नाहीये.
काळ्या मातीत मातीत तिफन चालते, तिफन चालते, अरे तिफन.
टाळी वाजवून सर्वांनी साथ करायची. मातीत मातीत टिफण चालते, टिफण चालते, टिफण चालते.
वीज खळखळ नाचते, ढोल ढोल वाजवितो, ढोल वाजवितो, ढोल ढोल वाजवितो.
काळ्या मातीत मातीत टिफण चालते, टिफण चालते, टिफण चालते.
शिव हकारतो नंदी बैलाच्या जोडीला, संग पार्वती चाले ओटी बांधून पोटाला.
पार्वती बांधया, वटिया बांधया, वटिया बांधया, वटिया बांधया.
सरी वरी सरी येती माती नाती धुती होते, कस्तुरीच्या सुवासान फुल जीवाला पडते, फुल जीवाला पडते, वाट राघूची पाहते, राघू पण चालतो लावा तुम्ही धावते.
काळ्या मातीत मातीत टिफण चालते, टिफण चालते, टिफण चालते.
झोळी झाडाला टांगून राब राब ते माऊली, तिथं झोळीतल्या जीवा होते पार पिसाऊली.
होती पारखी सावली.
होती पारखी सावली, होती पारखी सावली, होती पारखी सावली.
होती अभिषेकात घामाच्या देवाच पूजन, पीक हालती डोलती जणू करती भजन.
टाळी वाजवून कलाकारांना प्रोत्साहन करायचं. सर्व शेतकरी बांधवांना शहराची विनंती आहे.
नंदू करती भजन, करती भजन, करती भजन, करती भजन.
गव्हा जोंधळ्यात तवा सोन चांदीला काकते, चांदीला काकते, सोन चांदीला काकते.
काळ्या मातीत मातीत टिपण चालते, टिपण चालते, टिपण चालते.
एकदा जोरदार टाळी आमच्या कलाकारांकरता. दादांनी विनंती केली की पोवाडा सादर झाला पाहिजे, पण पोवाडा शिवाजीराजे त्याचबरोबर शेतकऱ्यांची व्यथा मांडणारा आपल्या समोर सादर करण्या एकदा जोरदार टाळी पोवाड्याकरता आपण वाजवावी. हॅलो हॅलो हॅलो, याला आवाज दे थोडासा. हॅलो. कडकडवे थापड फावर शौर्य नवे ससावे, शूरांच्या रणगाथेने सारे रणही दुमदुमले, वीर रसाला धमन्यामधून वाहू द्यावे आता. ऐक रसिक जना रणमर्दाची गाथा. छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की, भारत माता की. ऐकूया ऐकूया सुंदर असं पोवाडा. जय भवानी जय श्री जगदंबे, जय भवानी जय श्री जगदंबे, नमन तुझ अंबे करणी प्रारंभे. अंत थाप तुन तुन हातान,
दफावर थाप तुंतुण्याचा, दफावर थाप तुंतुण्याचा,
अंत थाप तुणतुण्याचा,
तपावर थाप तुंतुण्याचा, तपावर थाप तुंतुण्याचा.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
राजे
शिवबाचं गात गुणगान हो दे,
महाराष्ट्राचं गात गुणगान हो, राजे शिवबाचं गात गुणगान हो. या जय जयकार महाराष्ट्राचा, जय जयकार महाराष्ट्राचा, जय जयकार महाराष्ट्राचा, शूर शिवबाचा, शंभू राजाचा, शौर्य खळखळले रोमा रोमा,
शौर्य खळखळले रोमा रोमा, शौर्य खळखळले रोमा रोमा,
शौर्य खळखळले रोमा रोमा.
शौर्य सळसळले रोमा रोमा, शौर्य सळसळले रोमा रोमा. मुजरा तुम्हा करतो स्वाभिमानास हो दे, मुजरा तुम्हा करतो स्वाभिमानास हो दे, मुजरा तुम्हा करतो स्वाभिमानास हो दे.
या आधी नमन साधू संताला, आधी नमन साधू संताला, ज्ञानेश्वराला, एकनाथाला, तुकारामाला. शाहिरांना साज चढविला, शाहिरांना साज चढविला, वंदन शिवरायाला, वंदन शिवरायाला, बाबासाहेबाला, वंदन शिवरायाला, बाबासाहेबाला, वंदन ज्योतिरावाला, ज्योतिराव.
रावाला जे रहा जे ज्योतिरावाला जे रहा जे ज्योतिरावाला जे रहा जे दे दे दे.
छत्रपती शिवाजी महाराज, शेतकऱ्यावरती प्रेम करणारा राजा, जगाच्या पटीवरती अनेक राजे झाले, पण छत्रपती शिवाजी राजांचं नाव ऐकलं महाराष्ट्राची नव्हे, भारताची नव्हे, अखंड विश्वाची मान स्वाभिमानाने उंचावली जाते. ऐसा राजा पुन्हा होणे नाही. भाग्यवान आहोत आपण. महाराष्ट्राला इतिहास आहे, ज्या ज्यावेळेला क्रांती सुरू झाली, क्रांती पर्व पेटलं आणि स्वातंत्र्याच्या ठिणगीनं आग घेतला, तसाच आज शेतकरी झाला हैराण, शेतकरी झाला हैराण, घेतला जाणून, शेतकरी झाला हैराण, घेतलं जाणून, दुःख त्याचं घेतलं जाणून,
दुःख त्याचं घेतलं जाणून, दुःख त्याचं घेतलं जाणून.
करून सुरुवात,
आंदोलन करून सुरुवात, आंदोलन करून सुरुवात.
पुढे सांगतो प्रकार काय झाला, पुढे सांगतो प्रकार काय झाला. इतिहास आहे साक्षीला, इतिहास आहे साक्षीला, समाधान वाटे म्हणाला वाटे म्हणा.
वाटे मनाला जे रहा जे जे वाटे मनाला जे रहा जे जे वाटे मनाला जे रहा जे रे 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 रे.
लक्षपूर्वक ऐका बरं का, शायरांचे शब्द म्हणजे फक्त तेवढ्या पुरतं नाहीत, हृदयाला भेटतात. बीड जिल्हा आष्टी तालुक्याला, बीड जिल्हा आष्टी तालुक्याला महेश याच कारखान्याला, महेश याच कारखान्याला पुढे सांगतो प्रकार काय झाला,
प्रकार काय झाला जे रहा जे जे प्रकार काय झाला जे रहा जे जे प्रकार काय झाला जे रहा जे जे रे रे.
आणि माय बापू, भारताच्या इतिहासातील चालू असणारा कारखाना पहिल्यांदा बंद पाडण्याचं कार्य या ठिकाणी झालं. लक्षपूर्वक ऐका, पहिल्यांदा झाला बर का. सांगतो ऐका लक्ष देऊन, सांगतो ऐका लक्ष देऊन, करून कान ठेवून ध्यान, इतिहास आहे साक्षीला,
इतिहास आहे साक्षीला, इतिहास आहे साक्षीला.
वंदन करुण शिवबाला,
वंदन करून शिवबाला, वंदन करून शिवबाला.
वंदन मराठवाड्याला रजी.
वंदन मराठवाड्याला, हो वंदन मराठवाड्याला.
आष्टी पाटोदा शिरूर, बीड जिल्हा आष्टी तालुक्याला, बीड जिल्हा आष्टी तालुक्याला शेतकरी हैराण झाला, शेतकरी हैराण झाला, बंद केलं त्याने कारखान्याला, आलं पाणी त्यांच्या डोळ्याला, त्यांच्या डोळ्याला.
त्यांच्या डोळ्याला जे रहा जे त्यांच्या डोळ्याला जे रहा जे त्यांच्या डोळ्याला जे रहा जे रे.
लक्षपूर्वक ऐका, माझा शेतकरी राजे.
केंद्र शासनानं, राज्य शासनानं लायसन रद्द केलं,
परवाना रद्द केला.
परवाना रद्द केला. हे जाणलं धन वाघानं, हे जाणलं धान वाघानं, शेतकरी गोळा करून त्यांचे हक्क त्यांना देण्याला, त्यांचे हक्क त्यांना देण्याला. पुढे सांगतो प्रकार काय झाला, प्रकार
प्रकार काय झाला जे रहा जे ते प्रकार काय झाला जे रहा जे ते प्रकार काय झाला जे रहा रे रे रे.
आणि जगाच्या पाठीवरती मायबाप एकमेव ऐसा राजा झाला. शिवाजी राजे म्हणजे भक्त, शिवाजी राजे म्हणजे संत, शिवाजी राजे म्हणजे प्रत्यक्ष भगवान शिवशंकराचा दुसरा अवतार. तिच्या राजानं गोरगरीब रयतेचं रक्षण केलं म्हणून जाणते राजे म्हणतात. वयाच्या सोळा वर्षाला संघटित करून मावळ्याला पुणे जिल्ह्यात भोर तालुक्याला स्वयंभू शिवलिंगाला अभिषेक शंभू
शंभू देवाला शंभू देवाला जे रहा रे शंभू देवाला जे रहा रे शंभू देवाला जे रहा रे रे रे.
अभिषेक.